बंधूंनो, चला तर आज आपण एका शेतकऱ्याची मुलाखत घेऊ. तरी आपण प्रथम त्यांना परिचय विचारू. आपला परिचय सांगा.
माझं नाव लक्ष्मण सत्यप्रेम सुरवशी, राहणार देवगाव.
तरी आपण लक्ष्मण सुरोश यांच्या शेतामध्ये आलो. तरी आपण त्यांना वांगे उत्पादक असे त्यांचा वांगा आहे. ते वांग्यापासून कसे करोडपती झालेत आपण त्यांना एक विचार होतं.
<laughs>
प्रथम हे वांग किती बाय कितीवरती लावलं तुम्ही?
ही वांग 5 बाय 4 वर आहे, 5 बाय 3 वर.
तरी ह्याचे वार्षिक किती तोडे होत असतात?
हे एकदा 3 महिन्याच्या पुढे सुरू झाले की सुरूच राहते, 4-3 दिवसाला तोडा सुरू राहतो.
3 दिवसाला. तरी ह्याला भाव किती कसा असतो, कसा किलो जातं?
आता मार्केटमध्ये सध्या कमी ढासळते भाव, कधी वाढते एक महिन्या 2 महिन्याच्या फरकाने.
असं आहे का?
हम्म.
बर बर बर.
हम्म.
आणि ह्याला आतापर्यंत जर किती फवारण्या केल्यात आपण?
एखादा फवारणी ह्याला हप्त्यातून दोनदा करावंच लागते. हा.
हप्त्यातून दोनदा.
हम्म.
म्हणजे एका फवारणीचा अंदाजे किती खर्च असू शकतो?
शक्यतो 2-2.5 हजार रुपये जाते एका फवारणी.
एका फवारणीला 2-2.5 हजार रुपये. तरी आपण फवारणी करत असताना ह्या अशा प्रकारे जी वांगेचं तरी अंदाजे सध्या आपण पाहू शकतो त्यांच्या वांग्याची अशा प्रकारच्या क्वालिटी आहेत. तरी तुम्हाला एका फवारणीला अंदाजे किती खर्च येऊ लागतो म्हणले?
2 ते 2.5 हजार रुपये.
एका फवारणीला. तरी आतापर्यंत अंदाजे वार्षिक किती फवारणी झाल्या असत्या?
हम्म. वार्षिक तरी 20 फवारण्या होतात वार्षिक.
20 फवारण्या. बरं बरं बरं.
हम्म.
Stop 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 stop. आता ही जी वांग्याची लागवड केलेली आहे ती आपल्याला वांग्याची लागवड ही कोणत्या महिन्यामध्ये करायला जमते?
हम्म. 12 महिने वांग्याची लागवड करायला जमती, पण हंगाम असतात वांग्याची बी 2-3 प्रकारचे, आपल्याला कोणत्या भावात सापडावा ह्याकरता.
बरं बरं. आणि जी लागवड करताना त्याची प्रक्रिया कशा प्रकारे केली जाते?
हम्म. त्याची प्रक्रिया एक तर 22 टेनमध्ये बुडून लावतात, काही काही शेतकऱ्यांना सोडतात बुडवायला त्याची.
असं आहे का?
हम्म.
बरं बरं. आणि जे आपण वांगे आहेत त्याच्यामध्ये आंतरपीक कोणचे घेऊ शकतो तसे?
तर आता आंतरपीक आपण कोथिंबीर घेऊ शकतो, नसला गोबी घेऊ शकतो, फुलगोबी म्हणा, गड्डा गोबी म्हणा लावू शकतो.
म्हणजे आपण गड्डा गोबी, फुलगोबी आणि त्यासाठी आपण औषधं कोणचे हे करायला पाहिजे, फवारायला पाहिजे?
तीन ते हम्म. त्यासाठी औषधं आळीसाठी भारी भारी औषधं एका थोडे.
जे आपण म्हणजे आपण ह्याच्यासाठी गड्डा गोबी किंवा आपले हे वांगे त्यासाठी आपण एकच औषध फवारणी करू शकतो.
हम्म. वांग्यासाठी ट्रेशरच सुरुवातीपासून घ्यावं शेंड्या आळीसाठी.
असं आहे का? आळीसाठी त्याच्यासाठी म्हणजे आपण आंतरपीक हे 100% त्याच्यामध्ये घेऊ शकतो.
हम्म. घेऊ शकतो, 2-2.5 महिन्याचं पीक असते, घेऊ शकतो
म्हणजे हां, म्हणजे आपले सगळा फवारणीचा ह्याचा खर्च आपल्या जे आंतरपीक आहे त्याच्यामध्ये निघून जाऊ शकतो.
त्याच्यामध्ये. हा, निघून जातो.
तरी अजून आपण शेतकऱ्यांसाठी जी खताची डोस असतात ती कोणचे कोणचे ड्रीपद्वारे सोडले जातात का असे पेरले जातात, हे तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
आता ज्या शेतकऱ्याकडे ड्रीप असते त्या शेतकरी ड्रीप वाटा सोडतात. काही काही शेतकरी, काही काही शेतकरी घालू शकतात बुडाला खत घालतात, नसता पेरतात. 10 26 26 टाकते सुरुवातीला लागवड, पुन्हा दुसरा बेसल डोस असतोय.
तरी असं आहे का?
महिना 15 दिवसांना लगेच वांग्यासाठी.
वांग्यासाठी म्हणजे पेरणी मागं बी जमतं, ड्रीपद्वारे बी जमतं.
ड्रीपद्वारे जमते.
बरं बरं.
एक ड्रीपद्वारे एकूण 12 61 सोडतात, काही काही 19 19 सोडतात.
असं आहे का? 19 19 म्हणजे झाडासाठी कोणते फायदे होतात?
19 19 झाडासाठी फुटवे झाडासाठी झाड डेव्हलप करतो चांगलं आणि 12 61 फुटवे फिटवे चांगला करतो.
आणि
ते दोन्हीचा डोस ठेवाच लागतो.
हां, म्हणजे जे ताजेपणा आहे तो 19 19 कायम राहतो व झाडाची वाढ होते.
ताजेपणा 19 19 हो, वाढ होते चांगली.
बरं बरं. झाडाची वाढ म्हणजे किती किती फुटापर्यंत होऊन द्यायला पाहिजे?
वांग्याची झाडाची हाईट आपलं जर कमीत कमी 5-6 फुटापासून रोपं चालते.
5-7 फुटापर्यंत.
6 महिने 5 महिन्याच्या पुढे सर्कल वांग्याची 6 फुटापासून चालते.
नंतर असं आहे का? बरं बरं बरं. म्हणजे आतापर्यंत आपल्या का ह्या वांग्याला किती महिने झाले तर?
या वांग्याला जवळपास वर्ष व्हायले म्हणायचं.
वर्ष होत आलंय. म्हणजे वर्ष झाल्याच्या नंतर पुन्हा हे झाडं आपल्याला काढून टाका.
उपटून काढून टाकायचं.
बरं बरं बरं. आम्हाला माहिती दिल्याबद्दल व आमच्या शेतकरी मित्रांना माहिती सांगितल्याबद्दल आपले आमच्या चॅनलमध्ये खूप खूप धन्यवाद.
राम राम.